नमस्कार, मी उज्ज्वला, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अष्टमी नवमी विशेष देवीच्या नैवेद्यासाठी छान असा मऊ लुसलुशीत शिरा, बटाट्याची भाजी आणि चण्याची भाजी आपण एक वेगळ्या पद्धतीने थोडासा मसाला तयार करून बनवणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा आणि अजिबात तेलकट न होणाऱ्या टम फुललेल्या, अगदी तळून तासभर बाहेर ठेवल्या तरी त्या तशाच राहतील अशा पुऱ्यांची रेसिपी यामध्ये आपण बघणार आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. चणे रात्रीचेच भिजत घातले होते म्हणजे चांगले भिजले जातात. नंतर ना चणे स्वच्छ धुवून एक चमच्याभर मीठ घालायचं, हलवून घ्यायचं आणि कुकरला पहिली एक शिट्टी झाली की गॅस बारीक करून 10 मिनटं बारीक गॅसवरती शिजून घ्यायचा, म्हणजे चणे मऊसूद शिजतात. मसाला बनवून घेऊ आता. 1 चमचा बडीशेप, 2 चमचे धने, 2 चमचे पांढरे तीळ, 1 चमचा जिरा, खडा मसाला 1 चमचा, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि जो मिक्स मसाला ज्याच्यात कांदा लसूण काही नसतो तो मसाला यामध्ये घ्यायचा आणि हे मिक्सरला बारीक आपल्याला वाटून घ्यायचं. नंतर ना आपला हा मसाला बनवून झालेला आहे, तरी पण आपण एक स्टीप यामध्ये वापरणार आहे जेणेकरून मसाला चण्यांना पकडून राहील. पाणी घालून परत एकदा मी हे फिरवून घेतलेले. तर इथे बघू शकता असा मसाला आपला बनवून तयार झालेला आहे. तोपर्यंत चणेसुद्धा आपल्या इथे शिजले गेलेले. चणे इथे तुम्ही बघू शकता, चणे एकदम आपल्याला मऊसूद शिजून घ्यायचे. चणे शिजले, आता एक पळी चणे घ्यायचे आणि मसाल्यामध्ये घालून आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं. म्हणजे चणे जे असतात उग्र असतात, पाणी शोषून घेतात. ही ग्रेव्ही तयार झाली की चण्यांची भाजी खायला खूप छान लागते. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. आता इथे तुम्ही तेल अंदाजानुसार घालू शकता, कारण चण्याच्या भाजीला थोडंसं तेल जास्त लागतं. तेल घालून घेतलं, गरम झालं की केलेलं वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि कढीपत्ता, कोथिंबीर घालून घ्यायची आहे. हलवून घ्यायचं, थोडंसं पाणी घालायचं आणि झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत हा मसाला आपल्याला इथे चांगला शिजवून घ्यायचा. इथे चणे लगेच घालायची घाई करायची नाही, जरासा मसाला चांगला शिजवून द्यायचा म्हणजे चांगला मसाल्याला कलर येतोय. तर इथे बघू शकताय मसाला चांगला तेल सुटेपर्यंत शिजलेला आहे, कलर खूप छान आलेला आहे. आता इथे शिजून घेतलेले आपल्याला चणे यामध्ये घालून घ्यायचे. थोडंसं पाणी मी इथे जास्त घातलेलं आहे, कारण पाणी आपण इथे आटवून घेणार आहे. चण्यांमध्ये मसाला चांगला मुरला पाहिजे म्हणून पाणी इथे आपल्याला घालायचं आणि या पद्धतीने आपल्याला लपथपीत अशी चण्यांची भाजी आपल्याला इथे करून घ्यायची. सगळ्यात शेवटी कोथिंबीर घालून साईडला ठेवून द्यायची. तर या पद्धतीने आपण इथे चण्यांची भाजी बनवलेली आहे. हा नैवेद्य करताना कांदा आणि लसणाचा वापर अजिबात केला जात नाही आहे. आता इथे आपण पुऱ्यांसाठी पीठ मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी इथे बारीक रवा घेतलेला आहे, अर्धा चमचा मीठ आणि अर्धा चमचा पिठी साखर घालून घ्यायची आणि पीठ आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
पिठी साखरेमुळं पुरी चांगली फुगते. दुसरी गोष्ट म्हणजे पुरीला कलर चांगला येतो आणि तेलकट अजिबात होत नाही. पुरीचं पीठ असल्यामुळे आपल्याला इथे नेहमीच्या पिठापेक्षा घट्ट मळून घ्यायचं. घट्ट मळल्यामुळे पुरी तेलकट होत नाही आणि चांगली टम आणि खुसखुशीत होते. दुसरी गोष्ट म्हणजे गार झाली तरी पुरी तेल सोडत नाही आणि जर अशी फुगली बराच वेळ अशी फुगून राहते. तर इथे घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे. पुरीचं पीठ आपल्याला जास्त वेळ भिजत ठेवायचं नाही, जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटं आपल्याला हे पीठ झाकून साईडला ठेवायचं. तोपर्यंत रवा बनवून घेऊ. एक वाटी रवा घेतलेला आहे, एक वाटी साखर, मनुके, ड्रायफ्रूट, केशर घेतलेले आहे आणि अर्धा चमचा विलायची पावडर, पाणी लागणार आहे आणि तूप. विलायची पावडर आणि केशर पाण्यामध्ये घालून पाण्याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची. म्हणजे काय होतं, केशरचा जो कलर आहे तो पाण्यामध्ये उतरला जातो आणि त्याचा कलर जरासा आपल्याला शिऱ्याला येतो, कारण केशर हे देवीला फार प्रिय असतं आणि केसरचा वापर आपल्याला अष्टमी नवमीला शिऱ्यामध्ये खिरीमध्ये आवर्जून करायचा असतो. त्यानंतर 2 पळ्या इथे तूप घालून घ्यायचं आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट भाजून घ्यायचं, रवा घालायचा आहे. रवा आपल्याला तुपामध्ये चांगला भाजून घ्यायचा आहे. 2 केळी मी इथे घालून घेणार आहे. आता तुम्हाला केळी नसन घालायची तर तुम्ही नाही घातली तरी चालेल. मनुके घालायचे, थोडंसं तूप कमी पडलं तर वरनं तूप तुम्ही घालू शकता. नंतर केळी घालून घेतल्याच्या नंतर केळीसुद्धा आपल्याला तुपामध्ये चांगली अशी रव्याबरोबरच परतून घ्यायची, थोडीशी तिला अशी बारीक करायची आणि उकळतं पाणी आपल्याला यामध्ये घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून 5 मिनिटंभर आपल्याला शिरा चांगला वाफेवरती इथे शिजून घ्यायचा. गॅस इथे बारीक ठेवायचा. 5 मिनिटांनंतर ना इथे तुम्ही बघू शकता पाणी पूर्ण सुकून घेतलेलं आहे, छान व्यवस्थित शिजला गेलेला आहे. आणि सगळ्यात शेवटी आपल्याला इथे शिऱ्यामध्ये साखर घालून घ्यायची, व्यवस्थित साखर मिक्स करून घ्यायची आणि परत 2-3 मिनटं आपल्याला यावरती झाकण ठेवायचे, जेणेकरून साखर व्यवस्थित शिऱ्यामध्ये मुरली जाईल आणि साखर शोषून घेतली जाईल. तर 2-3 मिनिटांनंतर ना इथे तुम्ही बघू शकता शिरा व्यवस्थित झालेला आहे, अजिबात कढईला चमच्याला चिटकत नाही, एकदम असा चिवट झालेला नाही आहे, तर छान असा मऊ लुसलुशीत आपला हा शिरा बनवून तयार झालेला आहे. आता आपला शिरा बनवून तयार झालेला आहे, साईडला ठेवून देऊ. तोपर्यंत बटाट्याची भाजी बनवून घेऊ. अष्टमी नवमीला चण्याची भाजी, बटाट्याची भाजी आणि शिरा पुरी हा नैवेद्य आवर्जून दाखवला जातो. बटाटा उकडून घेतलेला आहे, मॅच करून घेतलेला आहे. त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं, जिरी मोहरी, हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, हिंग आणि हळद घालून आपल्याला हा तडका मिनिटभर परतून घ्यायचा आणि नंतर यामध्ये कुस्करून घेतलेला बटाटा घालायचा आहे, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, कोथिंबीर आपल्याला यामध्ये घालायची, भाजी व्यवस्थित हलवायची आणि गॅस बारीक करून 5 मिनिटभर आपल्याला वाफेवरती भाजी चांगली परतून घ्यायची. भाजी बटाट्याची वाफेवरती चांगली परतून घ्यायची, जेणेकरून भाजीची चव जी असते ती छान वाटते आणि भाजीला कलर जो असतो ना तो चांगला हळदीचा चढतो. तर त्यानंतर ना इथे आपण कोथिंबीर घालून घेणार आहे आणि परत एकदा भाजी इथे आपल्याला हलवून घ्यायची. तर अशा पद्धतीने इथे आपण कांद्याचा लसणाचा वापर न करता बटाट्याची भाजी इथे बनवून घेतली. थोडीशी भाजी चांगली हलवून घ्यायची म्हणजे पुरीबरोबर खायला छान लागते. पीठ इथे आपलं 15 मिनटं झालेले. आता परत एकदा पीठ आपल्याला तेलाचा वगैरे हात लावायचा नाही, फक्त पिठी जी असते ती पिठी थोडीशी वरून बुरबुरायची आणि परत एकदा पीठ चांगलं मऊसूत मळून घ्यायचं. मऊसूत मळून घेतलं की नेहमीप्रमाणेच आपल्याला चपाती इथे लाटून घ्यायची आहे, पण ही चपाती पुऱ्यांची असल्यामुळे आपल्याला थोडीशी तिला जाड लाटायची आहे. नेहमीची चपाती आपण लाटतो त्याच्या डब्बल आपल्याला तिला जाड लाटायची आहे, कारण आपण नेहमीची चपाती जी असते ती पातळ लाटतो किंवा छोट्या छोट्या तुम्ही गोळ्या बनवूनसुद्धा इथे पुरी लाटून घेऊ शकता. पण चपाती लाटून एखाद्या वाटीच्या साहाय्याने पुरी कट केली की एकसारख्या आकाराच्या सगळ्या पुऱ्या तयार होतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे जाड पातळ अजिबात होत नाही. तर सगळ्या पुऱ्या इथे आपण जसे जशा पुऱ्या आपण बनवून घेणार आहे तशा तशाच आपल्याला इथे त्या तळून घ्यायच्या. पुऱ्या करून अशा सुकायला ठेवू नका, नाहीतर पुऱ्या कडक होतात, वातड होतात आणि तेलकटसुद्धा होतात. तेल इकडे गरम करायला ठेवलेलं आहे, थोडंसं पीठ टाकलं, तेल छान गरम झालेलं आहे. पुरी तळताना तेल मात्र चांगलं गरम करायचं आहे. जर तुमचं तेल पुरेसं गरम नसेल तर पुरी फुगणार नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे पुरी तेलकट होते, व्यवस्थित पुरी भाजणार नाही, पुरीला व्यवस्थित असा कलर अजिबात चढत नाही आहे. तर इथे असं छान सोनेरी कलर, गोल्डन कलर, लालसर कलर येईपर्यंत पुरी इथे आपल्याला भाजून घ्यायची आहे, तळून घ्यायची आहे. बघू शकता अजिबात तेलकट नाही आहे, छान असा खुसखुशीतपणा आलेला आहे आणि टम फुगल्या गेलेला आहे. दुसरी बॅचसुद्धा मी तशीच तळून दाखवणार. याच पद्धतीने आपल्याला इथे बाकीच्या पुऱ्यासुद्धा इथे सगळ्या बनवून घ्यायच्या आहेत. तर पुऱ्या आपल्या इथे आपण बनवून घेतलेल्या आहे. छान अशी थाळी बनवून घेऊया. थाळीमध्ये सगळ्यात पहिला गोडाचा शिरा ठेवून घ्यायचा आहे, नंतर ना बटाट्याची भाजी ठेवून घेतलेली आहे, चण्याची भाजी ठेवून घेतलेली आहे आणि छान अशा पुऱ्या इथे टम फुगलेल्या आपण इथे ठेवून घेतलेल्या आहे. अशा पद्धतीने आज आपण इथे अष्टमी नवमीसाठी नैवेद्याची थाळी देवीसाठी बनवून घेतलेली आहे. रेसिपी आवडली लाईक शेअर करा. तुम्हाला ती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा अशाच पुढच्या रेसिपीबरोबर भेटूया.